कुंपणच जर शेत खाऊ लागलं तर कसं वाटतं, असाच काहीसा प्रकार आंबेगाव तालुक्याच्या पश्चिम आदिवासी भागातील बोरघर ग्रामपंचायतमध्ये घडला आहे.
ही शाळा उघडी का नाही?
जेव्हा मी मासिक मीटिंगमध्ये सांगायचो शाळेची अवस्था अशी आहे, शाळा गळते, तेव्हा ते काय करायचे, ते म्हणायचे त्यांनी काम केले.
त्याच टायमाला सरपंच आला, हे गलती आहे म्हणून.
मी त्यांना बोलायचो, त्यांना विचारायचा राईट नाही, अध्यक्ष तुम्ही येत, बरोबर? मग तुम्ही मला सांगा, ठीक आहे बघू करू, असे प्र उत्तर यायचे. जूनपासून सांगतोय मी, कारण मे महिन्यात झालेले, मे महिन्यामध्ये पाऊस पडलाय, जूनमध्ये पण गळ शाळा गळते, तेव्हा पण सांगितले असं असं आहे. बरं ठीक आहे, मी नाही सांगितलं, पण इथं ज्या वेळेस आले होते ते ग्रामसभेला, जुलैमध्ये झाली ना ग्रामसभा आपली, तेव्हा ते बघून गेले जुलै ऑगस्ट सप्टेंबर, मग का बरं एक दिवस पण नाही ह्या शाळेचं काम झालं?
हा हा जुलै म्हणजे त्यावेळी सांगितलं सरपंचांना, सरपंचांना विचारलं ही शाळा का का उघडली नाही, इथं बसाय का हरकत आहे?
हा,
तर त्याला सरपंच सांगितलं आम्ही ही शाळा गलती आतमध्ये जाऊन बघा.
पहिली गोष्ट म्हणजे हे जे काम झालं हे सरपंच भाऊसाहेब यांना कुठली माहिती नाही, अजिबात नाही माहिती.
सरपंच ते मिटिंग इथं बाहेरच घेतली आणि निघून गेले.
आता ते सांगतो ना तुम्हाला, यांनी वादिवाद करून ती बिलं काढली नाही तर मी तुम्हाला बघतो, तुमच्या कामात हे करतो ते करतो.
ज्यावेळी त्यावेळी इथं आले ना त्यावेळी मी आदेश असून सुद्धा मी सही केली नाही, काम अपूर्ण होतं म्हणून. बाकीच्यांनी इथं सह्या केल्या काय झाल्या, पण मी मला ज्या वेळेस सहीला बोलावलं आपलं याने राजीव गोडेने, त्यावेळेला मला शाळेचं काम अपूर्ण अजून पूर्ण कर, तुला सह्या देतो ग्रामस्थ म्हणून, अजूनही सह्या तुला देतो, पण काम अपूर्ण तू सही माझ्या कामात.
राजू गोडेनी
त्यावेळी मला काय म्हणाला, तुम्हाला सही करता आली तर करा, नंतर करू नका, तर बोलू काय नका.
अशी बघा भाषा उघरायची,
मी स म्हणतच नाही का सही करा म्हणून,
तरी बिल काढलं.
कारण शाळेचं काम हे रोज काम चालू होतं, खिडक्यांचं काम राहिलं होतं वर वॉटरप्रूफचं कलर अजून एक हात मला देतो, ते सुद्धा का अजून दिला नाही तो वरचा हात.
किती चुकीचा गैरव्यवहार आहे बघा हा. ते खिडक्या पडायला लागले तर त्याच्यात मी पा आलतो तेव्हा पुठ्ठे घातलेले त्याच्यात.
तो खिडक्या जुन्याच खिडक्यात या निधीतून खिडक्या बसवल्या ना, ह्या निधीतून खिडक्या बसवल्यात ना, त्या पेसाच्याच निधीतून पहिले आम्ही वीस हजार रुपये काढले होते, त्याच्यातून तो निधी त्याच खिडक्या नेल्या, कटिंग केल्या आणि त्या खिडक्या माप चुकीचं घेतल्यामुळे त्या दिल्या आता.
आमची सरळ सरळ माझी रितसर मागणी आहे, हे शाळेचं काम त्यांनी व्यवस्थित करून द्यावा आणि शाळेला खर्च झालेला तो आम्हाला दाखवा, ह्या गोष्टीला एवढा खर्च केलेला आहे,
हा, दुसरं बाकी काय नाही. आणि संडास बाथरूम सगळं झालं पाहिजे.
हे किती खर्च झाला, चार लाखापैकी तुम्ही किती खर्च केला आणि किती काय आहे ते दाखवा आम्हाला. हा, कोण म्हणतं हा पन्नास हजाराचा ख तुम्ही कलर दिलाय, मला ऐकाय आलं का पन्नास हजाराचा कलर आहे हा? कोण म्हणतं पन्नास हजाराचा कलर आहे सांगा तुम्ही. हं? फक्त प्लास्टर करायचं आणि वॉटरप्रूफ करायसाठी चार लाख रुपये लागतात का सर? नाही लागू शकत.
ही लहान मुलं पण सांगतील एवढा खर्च नाही येत, कारण आता सगळे हा सगळं बांधकाम होतं, फक्त प्लास्टर मारायचं होतं.
मग ते लाख ऐंशी हजार रोज होत.
सात लाख आणि चार लाखाचा फक्त एवढीच्या इमारतीला अख्खे एवढे पैसे खर्च केले तरी पण त्या इमारतीची अवस्था अशी. आणि दोन्ही कामं दोन्ही कामं पहिलं कामत नाही राजीव घोडेनीच केलेली आहेत आणि त्यांनीच उत्तर द्यावं ह्याच.
पहिले या रकमेचे किती शिल्लक राहिली होती वर याच्या टाकायचं ते राहिली होती ऐंशी हजार. त्याच्यानंतर हा निधी उजू जमा झाला तिच्यात.
हो,
मग एवढे जमा झाल्याच्या नंतर मग तो निधी ना हा निधी व्हायलाच पाहिजे ना.
एवढे पैसे असून जर शाळेची असा अवस्था असेल तर तुम्ही केलंच काय मग?
साठ का सत्तर हजार
खाल्ले सगळे तुम्ही शाळेचे पैसे आणि आमच्या मुलांना उघडेव पाडलं.
बोरघर ग्रामपंचायतच्या माध्यमातून शाळा इमारत बांधकाम करण्यात आले. विशेष म्हणजे किसान सभेचे नेते आणि बोरघर ग्रामपंचायतचे उपसरपंच राजू घोडे यांनीच भ्रष्टाचार केल्याच्या आरोपांच्या चर्चेमुळे एकच खळबळ उडाली आहे.
ह्या बिचाऱ्याच्या मागं कोण नाही, काही नाही. यांची मुलं कुठे जातील शिकायला? हा,
बारीक बारीक आहे ती कुठं जाणार शिकाय? जवळ आसपास शाळा आहे का आमच्या? तुला करायचं नव्हतं तर तू हे घ्यायचंच कशाला? व्यवस्थित नव्हतं करायचं तर घ्यायचं कशाला?
उद्योगच करायचेत नाही ना हे.
दुसरं कोणी पण केलं असतं. आमची लोक म्हणत होती पहिली शाळा होती ती उस्तरू नका, नाही ऐकलं ह्या लोकांनी. मग पहिली शाळा होती ती व्यवस्थित होती, तर ह्या लोकांनी ऐकलं
पहिली मॅडम चांगली होती.
एक पाण्याचा टिपका येत नव्हता शाळेत, अशी शाळा होती, कौलारू शाळा होती, पण एक नंबर शाळा होती.
नाही. साईडला तुम्हाला जागा होती ना, तिथं बांधायची होती, काय गरज होती का ती उस्तरून परत हे करायची? मग आता हाय ते व्यवस्थित करून द्यायचं यांनी.
अवस्था वाईट म्हणजे सर, मुलं आहेत शाळेत, काय किती लहान लहान मुलं तुम्ही बघा, किती अवस्था बेकार आहे त्यांची. हं, तिथं बसतात त्या अंगणवाडीमध्ये, इथं कशी बसते आता आतमध्ये बघा तुम्ही, तिथं अक्षरशः परिस्थिती अशी आहे.
लहान लहान मुलं दोन तास खाली शाळेत चालत जायचे, त्यांना आणा एक माणूस, न्यायला एक माणूस.
स्वतः यांनी
पाच पाच वाजता जायचा.
कितीच वेळा काढलं
यांनी स्वतः किती वेळा पाणी काढलं, तू किती वेळा पाणी काढलं, किती साचायचं पाणी त्याच्यात
दोन चार दोन चार सणच काढायचं.
बघा, चार दिवसांनी काढत होता, दहा दहा बादल्या काढत होता पाणी.
मग एवढी गर्दी व्यवस्थित ती पोरं कशी काय राहणार?
मग त्या पोरांनी, आमच्या पोरांनी त्या तिथं बसायचं पाण्यात. हा,
अहो त्याचा जर ताडा बिडा गेला तर ती पडली बिडली, बारीक बारीक लेकरं आहेत, त्याचं काय? एवढी गळते म्हणली होती पडल असं आहे ना त्याला.
फक्त फक्त आम्ही बोललो म्हणून आमचे आरोप चालू झाले का त्याला हे करायचं होतं, त्याला ते
किसान सभेचे आंबेगाव तालुक्यात चांगल्या प्रकारचे काम आहे. भ्रष्टाचाराच्या विरोधात लढणारी संघटना अशी प्रतिमा किसान सभेची असताना त्यांच्याच नेत्यावर भ्रष्टाचाराचा आरोप होणे ही खेदाची बाब असल्याची पश्चिम आदिवासी भागात चर्चा आहे.
दे. हा, लोकांचा तळतळाट कशाला घेतो, त्या मुलांचा का तळतळाट पाहिजे?
आम्ही काय तुला वाईट म्हणते नाही, पण व्यवस्थित तू करून दिला असतं तर कशाला तुझं या केलं असतं? आणि तू काही पण माहिती देत राहतो.
आणि लोकांवरती आरोप करायच्या अगोदर पहिले बघा, बघ काय खरं काय खोटं.
टेंडर घेते ग्रामपंचायत आणि सदस्याचं नाव सांगायचं, त्याच्या अगोदर सगळे उद्योग झालेले असतात. तुम्ही परच्या पर्यायाचं सगळे उद्योग करायचे आणि सदस्य आणि ग्रामस्थांना आणि मॅडमला बदनाम करायचं.
आणि ते एक अर्ध बोललं ना तेच तोंडावर येणार, बाकी दुसरी कोण नाही. एक अर्ध बोललं का तेच तोंडाशी येणार.
ग्रामस्थाचा पाठिंबा आहे, कुठले ग्रामस्थ आहे त्यांना म्हणा त्याला
त्याला म्हणा नाव सांग ग्रामस्थांची.
आता काय होणं अपेक्षित आहे तुम्हाला?
आमची एकच इच्छा आहे, हे शाळेचं जे गळते ते व्यवस्थित करून द्यावी आणि आम्हाला टोटली <coughs> आतापर्यंत किती खर्च झाला, कसा झाला, किती कसं काय वापरलं याचा हिशोब द्यावा, जेणेकरून आम्हाला पण कळल का खरंच पन्नास हजारात झालं का पाच लाखात झालं, याचा हिशोब आम्हाला कळावा, जेणेकरून आम्हाला कळू दे ना हा कलर कितीचा दिलाय, दोन रुपयाचा दिला का दोन लाखाचा दिलेला आहे,
आता पन्नास हजाराचा कलर आहे का? आम्ही का कलर देते नाही का घरा बिरांना? आम्हाला का कळत नाही का कलर कसे ते?
हम्म किती खर्च झाला आणि किती तुमच्याकडे राहिले ग्रामपंचायत, आम्हाला कळू द्या, याची माहिती द्यावा.
मग.
आणि हे भाऊसाहेब आणि सरपंचांना पण माझी विनंती आहे का तुम्ही लक्ष घालून ह्या गोष्टी कराव्या. धन्यवाद.
या सर्व प्रकाराबाबत उपसरपंच राजू घोडे यांच्याशी फोनवरून संपर्क साधला असता आपल्यावरील सर्व आरोप फेटाळून लावत सदर प्रकरणात ज्या व्यक्तींनी आमच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप केले आहेत त्यांच्यावर ग्रामपंचायतच्या माध्यमातून लवकरच आबरू नुकसानीचा दावा दाखल करण्यात येणार आहे असे सांगितले.
हॅलो.
हॅलो.
हॅलो, आवाज येतोय का?
हा हा बोला.
नमस्कार, मी पत्रकार सचिन काळे बोलतोय Pune superfast.
हा हा बोला.
अं, माझा विषय असा होता की अं, काही बोरघर ग्रामपंचायतच्या संदर्भातला एक व्हिडिओ सध्या प्रसारमाध्यमावरती फिरतोय चांगल्यापैकी.
हा
तर या संदर्भातला विषय माझ्याकडे देखील आला होता. तर थोडक्यात जर आपलं त्याबाबतचं काय म्हणणं असेल, आपण जर सविस्तर मांडलं फोनवरती तर बरं होईल.
अ, काय आहे, आता आमची त्याची बैठक आहे आणि त्या याच्यामध्ये काहीच तथ्यता नाही आहे.
बर. बर.
आम्ही ग्रामपंचायतीच्या वतीने त्याचा खुलासा करून अ, तात्काळ संबंधितावरती आम्ही मानहानीचा गुन्हा दाखल करतोय ग्रामपंचायतीच्या वतीने.
बर. बर.
मी स्वतः उपसरपंच आहे.
बर. अ,
संबंधित जो काही अ, आरोप करणारा व्यक्ती आहे तो स्वतः ग्रामपंचायत सदस्य आहे आणि त्या शाळेच्या संदर्भात बारा ऑगस्टला आम्ही तिथे ग्रामसभा आयोजित केली.
बर. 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 बर.
त्या ग्रामसभेला आम्ही स्वतः गेलो, त्याला म्हणलं तिथं तू ये मुक्कामात, तो चाकणला असतो आणि तो मुक्काम आम्ही माणसं गोळा करतो.
बर.
ग्रामसभा आयोजित केली, तिथे गेला तो.
बर.
आम्ही ग्रामसभेला तिथून ग्रामपंचायतीथे गेलो आणि तो अ, निघून गेला चाकणला, थांबला नाही.
बर. बर.
मग आणि ग्रामसभेत विषय झाला, संबंधित काम हे व्यवस्थापन समितीकडे आपण ताब्यात दिलेलं नाही.
बर. बर.
अ, आणि ते सगळी ह्या तो याची खूप मोठी हिस्ट्री आहे सर.
बर.
तर आम्ही एक त्याचा चौकशी अहवालच करतोय. मग मी तुम्हाला दिला तर मग नंतर पब्लिश आम्हाला मला बऱ्याच पत्रकारांनी आले, पण म्हटलं सध्या देऊ नका, कारण आम्ही याचा व्यवस्थित चौकशी अहवाल तयार करतोय, तोच पब्लिश करतोय.
बर. बर. बर.
आणि एका व्यक्तीला एका बाजूला त्या संबंधितावरती आम्ही मानहानीचा गुन्हा दाखल करतोय.
बरं, साधारण हा जो तुम्ही म्हणताय की चौकशी अहवाल तुम्ही पब्लिश करताय, तर साधारण याचा काय कालावधी असेल, साधारणपणे तो कधी तुम्ही प्रसिद्ध करताय?
दोन ते तीनच दिवसात, जास्त नाही, तीनच दिवस फक्त.
बरं, पण सदर व्यक्तीने स्पष्टतेने अशा काही गोष्टी नमूद केल्या त्याच्यामध्ये की अजून ते भिंत वगैरे गळतीये किंवा पाणी गळतंय, तर पण ते शाळेच्या वरनं पाणी गळतंय किंवा काय, तर ते त्यांनी दुरुस्त करून द्यावं असं त्यांनी त्या व्हिडिओमध्ये मांडलंय.
हा. कोणता? नाही नाही मांडलंय ते व्हिडिओ नंतर मांडला, त्याच्या अगोदरच एक व्हिडिओ पब्लिश झाला होता आणि त्या व्हिडिओला आम्ही ग्रामपंचायतीच्या वतीने आमचं म्हणणं दिलं होतं की सदर काम पूर्ण झाल्यानंतर सदर काम पूर्ण झाल्यावरती त्या ठिकाणी व्यवस्थापन समितीची तक्रार असल्यामुळं ती आपण व्यवस्थापन समितीकडे शाळा सुपूर्द केली नव्हती.
बर. बर. हं. बर. बर.
आणि त्याच्यामध्ये पाण्याचं लिकेज जो आहे हा तर ते काढून आपण पूर्ण ते करून त्यांच्या ताब्यात देऊ आणि लोक लोकांच्या ताब्यात, व्यवस्थापन समितीच्या ताब्यात देऊ असं आम्ही त्यांना सांगितलं होतं.
हं, हं. बर.
आणि असं सांगून तिथे आपण मीटिंगमध्ये दोन ते तीन वेळा माझ्या माहितीनुसार आम्ही तिथे बारा ऑगस्ट चौदा ऑगस्टला पण मी गेलो होतो आणि परत सव्वीस ऑगस्टला असं तीन वेळा ऑगस्ट महिन्यामध्ये आम्ही गेलो होतो.
बर. बर. बर.
आणि संबंधित जो काही दोष दायित्वाची जबाबदारी आहे त्या आम्ही पहिली ऑलरेडी त्याची बाईट दिलेली आहे आणि तो माझा व्हिडिओ तुम्हाला मी पाठवतो त्या नंबरवर.
बर. बर, चालेल चालेल, हो चालेल.
हां, म्हणजे दोष त्या दोष दायित्व जबाबदारी आणि ते करून आम्ही त्यांना देणार होतो, तो काही मी याचा विषय नव्हता फार. पण आता
पण मग आता ह्या सर्व प्रकारामध्ये म्हणजे तुम्ही एकीकडे म्हणताय की काम जे होतं ते शाळा व्यवस्थापन समितीकडे होतं, दुसरं
हां नाही नाही सुपूर्द केलेलं नाही, इमारत ताब्यात दिलेली नाही.
बरं, मग आता इमारतीचं जे बांधकाम आहे ते कोणाच्या माध्यमातून, म्हणजे ठेकेदार नियुक्त झाले की ग्रामपंचायत पातळीवरती, ग्रामपंचायत स्तरावरती झाले?
हां, त्याच्यामध्ये त्याचे इमारतीचं काम हे पाच वर्षापूर्वी झालेलं आहे.
बर.
पाच वर्षापूर्वी ते ठेकेदाराच्या माध्यमातून काम झालेलं आहे.
बर. आता दुसरी दुसरी गोष्ट दुसरी गोष्ट अशी की हे सगळं काम पूर्णत्वास गेलं, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये काही अडचणी आल्या, या सगळ्या बाबी लक्षात घेता सरळ सरळ भ्रष्टाचाराचा आरोप हा तुमच्यावरती एकट्यावरतीच का केला जातो?
आणि त्यावेळेस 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 हां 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 त्याचं मुख्य कारण असं आहे की दीड वर्षापूर्वी आमच्या ग्रामपंचायतीमध्ये परिवर्तन झालं.
हं. बरं.
पूर्ण सरपंच आणि पॅनल हा आधीच्या पॅनलला पाडून या ठिकाणी आम्ही आलो.
बरं.
आणि आल्यानंतर आमचा पहिला मुद्दा होता की एक रुपया भ्रष्टाचार आमचा कोणत्याही प्रकारचा आम्ही करणार नाही.
बरं.
आणि आम्ही जिथं उभा असतो तिथं आम्ही स्वतःही करत नाही आणि इतरांना पण करून देत नाही.
बरोबर.
आणि ज्या लोकांना करून देत नाही आम्ही त्या लोकांनी हे आमच्यावरती षडयंत्र रचलेले आणि हे सात महिने चाललं होतं षडयंत्र रचायचं काम.
बरं. बरं बरं.
हा, आणि त्याचं स्पष्टीकरण आम्ही ह्या चौकशी अहवालामध्ये मांडणार आहे सात महिन्याचं पूर्ण.
बरं. बरं बरं चालेल.
आणि त्याला दोन ते तीनच दिवस जातील, म्हणून आम्ही पण तुम्हाला देतो का काय करू नका. उद्या आमची मासिक मिटिंग आहे, तर आमची ग्रामपंचायती तर स्वतः व्हिजिटला जाणार आहे, परत व्यवस्थापन समितीची बैठक पण घेणार आहे.
बरं. बरं. बरं.
कारण हे चुकीचे असे आरोप करणे ग्रामस्थांनी तर ते बरोबर नाही आहे.
हं, हं, हं.
ते त्याच्यासाठी आम्ही तुम्हाला विनंती करतोय.
बरं.
ते बांगल्यांना पण मी विनंती केली होती, फक्त तुम्ही दोन ते तीन दिवस थांबा. आम्ही तेवीस तारखेला सोमवार मंगळवारी बैठक लावली व्यवस्थापन समितीची मासिक मिटिंगची, तात्काळ तात्काळ आम्ही खुलासा करतोय त्याचा.
बरं. हं. बरं चालेल.
आणि मग पण त्यांनी ते ऐकलंच नाही. हे मध्ये दोन तीन बाईट त्यांनी सोडून दिलं. याच्या अगोदरच तक्रार झाली होती, त्याच्यावरती आम्ही दिलं होतं आणि त्यांना सांगितलं आम्ही खुलासा करून तुम्हाला देतो, दोन दिवस थांबा ना.
बरं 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 बरं.
तर ते हे खूप मोठं गणित आहे त्याचं.
बरं.
तर ते आम्ही तुम्हाला ज्यावेळेस आम्ही गुन्हा दाखल करू त्यांच्यावरती त्यावेळेस आम्ही सविस्तर ती जी मांडणी करणार आहे पहिल्यापासूनची त्याची माहिती तुम्हाला आम्ही देतो.
बरं. बरं. बरं चालेल. तुम्ही मगाशी म्हटल्याप्रमाणे जो तुमचा जुना व्हिडिओ आहे तो जर पाठवला तर बरं होईल.
हां, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
Okay okay धन्यवाद.
Okay okay okay.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का? विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क एकोणऐंशी बहात्तर ब्याऐंशी चोवीस तेहतीस व ऐंशी दहा पंचवीस झिरो नऊ चोपन्न.